विनोदी मराठी टोमणे, मराठी टोमणे शेवटपर्यंत नक्की पहा. अरे तिला म्हणाव आज तू जरी दुसऱ्याबरोबर असली तरी तुला आज पण आपली आयटम म्हणूनच ओळखतात. आपल्या बहिणीवर पण तेवढेच प्रेम करा जेवढे प्रेम इतरांच्या बहिणीवर करता. आयुष्यात नेहमी स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करा, नाहीतर दुसरा कोणीतरी तुम्हाला त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कामाला ठेवेल. जे पोरीच्या चक्करमध्ये जेवत नाहीत ना, त्यांनी आपले जेवण नोकरी शोधणाऱ्यांना ऑफर करा. तिच्यापेक्षा भारी मला माझे दुश्मन वाटतात. जेव्हा पण भेटतात साले एकच सांगतात, सोडणार नाही तुला. त्यांचं ते प्रेम म्हणजे 4 दिवसात होणारा ब्रेकअप आणि आमचं ते प्रेम म्हणजे आयुष्यभर चालणारा सेटअप. रांगोळीत रंग आणि नाकावर राग, काही बोलायला गेलं की ओकायची आग. विचार चांगले आहेत तुझे, फक्त वास्तवात उतरू दे. जास्तीची अपेक्षा नाही मला, निदान थोडे तरी दिसू दे. संपूर्ण लाईफ बदलण्यासाठी एक वाईफ पर्याप्त आहे, पण एका वाईफला बदलवण्याचे असल्यास संपूर्ण लाईफसुद्धा अपूर्ण आहे. सावध रहा या दुनियेत, कारण इथे इच्छा पूर्ण झाली नाही तर देव पण बदलला जातो. सुकलेल्या फुलावर कधी भवरे फिरत नाहीत आणि घमंडी मुलींवर कधी मुलं मरत नाहीत.
माणसाचं नाक, डोळे चांगले असावेत. बाकी फोटो एडिटरवर सोडून द्यावे. फॅन 4 नंबरवर चालवून, अंगावर चादर घेऊन आणि एक पाय बाहेर काढून टेम्परेचर बॅलन्स करण्याची कला फक्त आपण भारतीयांकडेच असते. माझ्या स्वभावात कधी बदल जाणवला तर वाईट वाटून घेऊ नका, कारण लोकांच्यात झालेला बदल मी मोठ्या मनाने एक्सेप्ट केलाय. पोरगं बाहेरगावी राहतंय, मग काय मजाच करत असणार, असे म्हणणाऱ्यांना एक महिना सक्तीने मेसचं जेवण घालायला पाहिजे. मग कळेल 10 रुपयाचा वडापाव एवढा का फेमस आहे. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणजे काय? उत्तर कढीपत्ता. कोणतीही भाजी बनवण्याआधी गरम तेलात यालाच सगळ्यात पहिले टाकतात आणि त्याच भाजीला खाताना सगळ्यात पहिले यालाच उचलून बाहेर फेकतात. दुःखी असतानाही सुखी दाखवण्याचे हक्काचे ठिकाण व्हॉट्सअप स्टेटस होय. जिसका कोई नहीं होता उसका मोबाईल होता है और जिसका मोबाईल होता है वह किसका नहीं होता. लाख मोलाचा सल्ला कुणी दिला तरी मी त्यांची परतफेड कोटीमध्ये करतो. पैसा हेच सर्वस्व नव्हे. मास्टरकार्ड, व्हिसा कार्ड ही आहेत जगात. दिवसेंदिवस चहाच्या टपरीवर चहाचे कप इतके बारीक होत चाललेत की समजत नाहीये चहा पीत आहे की पोलिओचा डोस. गाडी जोरात चालवताना मुलींकडे पाहू नका, कारण त्या तुम्हाला पाहायला कधीही दवाखान्यात येणार नाहीत. नवीन व्हॉट्सअप ग्रुप कुणी ओपन केला की पोस्ट करणाऱ्यांपेक्षा लेफ्ट होणाऱ्यांचीच संख्या जास्त असते. आयुष्य सुंदर आहे, फक्त पोस्ट केलेला फोटो लाईक मिळाला पाहिजेत.
थंड हवेच्या ठिकाणी जायचे असेल तर खिसा गरम पाहिजे. सर्वात चांगले पाहुणे तेच की जे कधीच पाहुणचार घेत नाहीत. येतो म्हणतात पण येत नाहीत. हुशार मुलेही आता प्रेमात पडतात, नाही म्हटलं तरी कधीतरी कोसळतात. हातात कॅडबरी असताना समोर आलेलं बिस्कीटसुद्धा तुला सोडवत नाही. स्वतःच्या चुकांवर पांघरूण घालण्यासाठी मनुष्य इतरांच्या त्रुटींकडे लक्ष वेधतो. विचार चांगले आहेत तुझे. फक्त वास्तवात उतरू दे. जास्तीची अपेक्षा नाही मला. निदान थोडे तरी दिसू दे. मुलांवर विश्वास ठेवा, मुलं कधी मन दुखवत नाहीत. बॉस तुमको बदलना पडेगा. मागं पळून पळून माझी वाट लागली आणि तू वळूनबी माझ्याकडं पाहेना. प्रेयसी घरापर्यंत गुपित ठेवली जाते. मित्रांमध्ये तिची जाम खेचली जाते. तुझं हे एक बरं असतं, थोडंसं रडतेस, बाकी सारी काही माझ्यावर सोडतेस.